आम्ही नवीन घरात आलो आज. तर अजून झाडं वगैरे आणायची बाकी आहे. आता सकाळपासून आम्ही कालपासून चहाच पिलं नाही, त्याच्यामुळे आज म्हटलं नवीन घरात जाऊन आपण चहा बनवूया. तर आता चहा बनवायचा आहे. चहा बनव म्हणजे पाणी वगैरे भरले, म्हणजे बाकी अजून सगळं साफसफाई बाकी आहे, पण म्हटलं चला पहिल्यांदा थोडंसं काहीतरी गोड बनवूया. तर मग चहा बनवते. छोटीशी आपली गॅस वगैरे धुवून मस्त अशी पूजा ब केली आहे. तर चाय ठेवला आहे आता मस्त. मी दोन दिवस झाले चाय नाही पिले, तर पाणी भरलं आहे. तर अजून वगैरे सगळं क्लीन करायचं आहे, मांडायचं, अजून भांडे घासायचे आहेत. पण सकाळी आता सकाळचे वाजलेले आहेत, तर मला वाटते साडे दहा अकरा झाले असेल. अजून चहा नाही पिलो आम्ही, फक्त पाण्यावरतीच आहे. म्हटलं आधी आता पहिल्यांदा आपण चहा पिऊया मस्तपैकी, आणि मग आता ती कामालाच लागायचे, कारण का आता भांडे वगैरे आज घासायचे पूर्ण आणि सगळं क्लीन करून भांडे वगैरे लावून घ्यायचे. म्हणजे मग आपली हे झालं. आणि मग संध्याकाळी परत झाडं राहिलेली आहे तिकडं, झाडं घेऊन यायच्यात. आता पाहू शकताय सगळं, आता हे सगळं घेऊन आले. इकडं कूलर अजून हे बाकी आहे सामान ठेवायचं, गोदडा वगैरे. तर हे इकडं आहे अजून, हे सगळे भांडे आहेत. आता ते भांडे कसे आणि स्पीकर वगैरे आहे ह्याच्यात, ते गावाला द्यायचे ते. हे का भांडे वगैरे जे आहेत ते एकदा वरती लागले ना का इथं काहीच पसारा राहणार नाही. हे सगळे भांडे आहे, गोदड्या वगैरे आहेत, ते व्यवस्थित ठेवलं का होईल. तर हे कपाट लावून झालं काल, तिकडं पण लावून झालं, वरती वगैरे लावून झाले हे सगळं. इकडं काही सामान टाकून दिलं वरती, इथं वरती आहे ते सामान ठेवून दिलं. तर इथं जे आहे आता कपडे आणले ते जरा सुकत घालायचे आता मांडणे. तर इथं जे आहे तर मी जिथं पण रूम बघायला जाते ना तिथं मला रूम कधीच क्लीन भेटत नाही. त्याच्यामुळं मला इथंच आत्तापर्यंत जेवढे रूम मी बघितले ना तिथे मला रूम जे आहे ते घाणच भेटले. म्हणजे मला क्लीन करावंच लागतं, इतके घाण. आणि बघ पाहू शकता तुम्ही किती घाण झालेलं आहे, चिकट चिकट करून ठेवलं होतं. तर त्याच्यानंतरला दुसऱ्या दिवशी सगळं थोडं जेवढं लावते ना तेवढं सामान झाले. पण या रूममध्ये येऊन मग माहीत नाही, पण मला इथे ना काहीच चांगलं वाटत नाही आणि मला असं करमतसुद्धा नाही इथं. काय माहिती नाही, पण मला इथं ना म्हणजे असं मन लागत नाही या रूममध्ये, की असं एक उत्साह असतो किंवा एखाद्या नवीन घरात गेल्यावरती, पण मला मला इथं असं काहीच वाटत नाही किंवा असं म्हणजे एकदम असं उदास उदास वाटतं ह्या रूममध्ये मला. तर माहीत नाही का असं होतं, का माझ्याबरोबरच होतं आहे का तुमच्याबरोबर पण असं होतं, कमेंट्स करून नक्की सांगा. तर आता शेवटी काय असतं, भाड्याने राहणं खरंच मुंबईमध्ये खूप कठीण आहे आणि खूप स्ट्रगल करावं लागतं.
कारण का वर्षानुवर्ष रूम चेंज करायचे म्हटलं ना खरंच खूपच अवघड झालं आहे आता. अक्षरशः असं वाटतं कधी कधी कंटाळून असं वाटतं गावाला निघून जावं, पण काय करणार, आपला जॉब इथं असल्यामुळं आणि मु शिक्षण मुलांचे शिक्षण इथं असल्यामुळं जाता येत नाही. तर खरंच खूपच मला असं कधी कधी वाटतं की खरंच हे जीवन असं नसावं कोणाचं, तर बेकार वाटतं. कारण का शिफ्टिंगमध्ये जवळजवळ मला पंधरा दिवस गेले, इतका त्रास झाला मला ना, तर बोलायला नको, इतका त्रास झाला. आणि त्याच्यानंतरला सुद्धा येऊनसुद्धा रूममध्ये इतकी घाण वगैरे खूप आहे ना, आणि माझं सामानसुद्धा इथे बसत नाही आहे. आणि त्याच्यामुळे मला अजून जास्त टेन्शन आलं आहे की सामान ठेवायचं कुठे, कारण का हा एक दोन दिवसाचा प्रश्न नाही आहे, नाहीतर ॲडजस्ट करू शकतो, हा वर्ष वर्ष आपल्याला एका रूममध्ये काढावं लागतं. तर म्हणजे आणि इथं ना खूप सारं असं म्हणजे गोम किडे वगैरे खूप निघतात आणि त्याची मला खूप भीती वाटते. कसं ना आपण एक वेळेस आपल्याला हे करू शकतो, पण लहान मुलांना कसं आपण रात्रीचं हे करणार ना. आणि त्यातमध्ये माझ्याकडं असं बेड वगैरे नाही आहे, त्याच्यामुळं मग बेडवरती असल्यावरती लहान मुलांना आपण झोपू शकतो, पण बेड वगैरे काहीच नाही माझ्याकडं. त्याच्यामुळं मग अजून जास्त भीती वाटते मला की पावसाळ्यामध्ये तर खूपच किडे, गांडुळं, घाण वगैरे खूपच येते आणि कोंब तर जास्त निघतात इथे, त्याच्यामुळं. आणि त्यांना व्हेंटिलेशनचा थोडासा प्रॉब्लेम आहे, म्हणजे व्हेंटिलेशन होत नाही जास्त, लाईट वगैरे गेली किंवा काय तर असं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा.